नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये सर्वांचं स्वागत आहे. हे तिळगुळाचे लाडू अगदी फक्त दहा मिनिटात बनवून रेडी झालेले आहे. कुठलाही पाक न बनवता हे लाडू अतिशय मऊसूत होतात. तर झटपट असे हळदी कुंकवासाठी जर तुम्हाला लाडू बनवायचे असतील तर तुम्ही नक्कीच बनवू शकता. आणि हा लाडू शेवटपर्यंत अगदी छान हे मिश्रण मऊ राहतं आणि तोंडात टाकताच हा लाडू छान विरघळतो. कुठलाही पाक न करता तुम्ही बघू शकता किती छान असं बाइंडिंग आलेलं आहे. आणि एक लाडू अगदी शेवटपर्यंत हे मिश्रण असंच राहतं आणि सगळे लाडू अशा बघू शकता शेवटचा लाडूसुद्धा किती छान वळला गेला आहे. तर खूप सोपी अशी ही पद्धत दाखवली आहे. तर तुम्हाला ह्यापेक्षा छोटी साईज बनवायची असेल तरी हरकत नाही. सर्वप्रथम अर्धा कप इथे शेंगदाणे घेतलेले आणि त्याच्यामध्ये तीन चार वेलची पण मी त्याच्यामध्ये टाकून दिलेले आहेत, जेणेकरून शेंगदाणे भाजताना ह्या वेलची पण छान भाजल्या जातील. तर बघू शकता खरपूस असे छान शेंगदाणे भाजून घेतलेले आहेत. तर थंड करायला बाजूला ठेवलेले आहेत आणि मेजरिंग कपाच्या एक कपाने मी तीळ घेतलेले आहेत. तर हे तीळ आपल्याला छान असे खरपूस होईपर्यंत मंद आचेवरच आपल्याला भाजून घ्यायचे आहेत. तर तुमच्याकडे जर मेजरिंग कप नसेल तर वाटीचं कुठलंही प्रमाण, अर्धी वाटी शेंगदाणे आणि एक वाटी तीळ घ्यायचे आहेत आपल्याला. तर तीळ हे छान बघू शकता आपल्याला लगेचच ते पॉपकॉर्नसारखे उडायला लागले की कळतं की हे भाजलेले आहेत म्हणून. फक्त मोठा गॅस करून तीळ कधीच भाजायचे नाहीत. थोडा वेळ लागला तरी हरकत नाही, पण तीळ भाजायला पुरेसा वेळ देणं गरजेचं आहे. तर तिळाचे लाडू खमंग होतील आणि तिळाला बाइंडिंगही छान येईल मिक्सरवर काढल्यावर. तर बघू शकता हे जे वेलची आहे मगाशी ती त्यामध्ये साल काढून टाकलेले आहेत. हे शेंगदाण्याचं साल काढलेलं आहे, शेंगदाणे प्रथम घालून घेतलेले आहेत आणि हे भाजलेले तीळ याच्यामध्ये घातलेले आहेत. थंड करून घेतलेलं आहे आणि हे मिश्रण असं थोडंसं जाडसरच मी पहिल्यांदा वाटून घेतलेलं आहे. तर एक कप इथे गूळ घातलेला आहे. तर बघू शकता एक कप तीळ, अर्धा कप शेंगदाणे आणि एक कपच गूळ घालून हे मिश्रण सर्वप्रथम याच्यावरच आपल्याला छान असं एकजीव करून घ्यायचं आहे. तर बघू शकता इथे मी गूळ पावडर वापरलेली आहे. तुमच्याकडे चिक्कीचा गूळ असेल तर अतिशय छानच, पण इथे बघू शकता तर थोडेसे तीळ बाजूला ठेवलेले आहेत आणि याला मिक्सरवर छान असं फिरवून घेतलेलं आहे. तर बघू शकता लगेचच याला मऊपणा लगेचच जाणवतो. तिळाचं जे तेल सुटतं किंवा शेंगदाण्याचं तेल सुटतं ते त्याला छान लाडू वळले जातात. तर अशा पद्धतीने अख्खे तीळ थोडेसे भाजलेले ठेवले होते मी. तर लाडूमध्ये वळताना हे अख्खे तीळही खूप छान लागतात दाताखाली आल्यानंतर. तर थोडे तुम्ही शेंगदाणेसुद्धा यामध्ये अर्धवट असे क्रश करूनही घालू शकता. तर बघू शकता एकाच हाताने हा लाडू मी तुम्हाला बांधून दाखवते. तर हा लाडू अतिशय छान वळला जातोय. तर खूप सुंदर असे. तर हळदी कुंकवासाठी करायचे असेल तर तुम्ही आकार छोटाही करू शकता किंवा हा मीडियम साईजचा लाडू बनवला आहे. तर हा तीळ हा थोडासा उष्ण असल्याने एवढी साईज मला परफेक्ट वाटते. तर शेवटचा लाडूसुद्धा अगदी छान असे वळले गेलेले आहेत. तर एवढ्या साहित्यामध्ये हे लाडू झालेले आहेत. तर तुम्ही नक्की ट्राय करून पहा. असेही थंडीच्या दिवसात असेही बनवले तरी हरकत नाही. हळदी कुंकवासाठी बनवा किंवा मग तुम्हाला जर असं आवडत असेल तर लहान मुलांच्या छोट्या ब्रेकसाठी आहेत, उपवासासाठी आहेत, हे लाडू नक्की ट्राय करून पहा. म्हाताऱ्या लोकांसाठी तर खूप छान ऑप्शन आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. नेक्स्ट व्हिडिओसह भेटू. बाय.